माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आज आहे ब्लॉगचा पार्ट 4. तर बघू शकता पाणी आलाय, सगळं नासून टाकले पाण्यानं. असा आमचा गणपती, आमचा गणपती असा आहे. तर बघू शकता हे इथं पोरं आणि आम्ही कापड लावून घेतले. पाणी आलं तर नेमकंच पाणी आला, पाणी आत येऊ लागलं म्हणून पाणी लावून घेतले. लय बेकार झालंय, काय करता. सारं बाहेर चिक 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 पाणी, सारं जिकडे तिकडे पाणी, सारं काय करा, जिकडे तिकडे पाणी. तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका गाईज. तर तुम्हाला आमचा गणपती कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चालू मी बाहेर एका मित्राकडं, तुम्हाला दाखवीन मी. मी चाललो आता गाईज. बाकीचं उद्या पार्ट 5 मध्ये बघू. तर आजच्या डीजे एवढंच. भरभरून प्रेम द्या, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका गाईज. Bye bye.